अ, अ, जयंत, तुम्ही आले? काय हो, तुम्ही दिवसभर काम करत असता, तुम्ही थकत वगैरे नाही का? एक काम करा, तुम्ही इथे बसा, मी तुमच्यासाठी गरमागरम चहा आणते. हा,
अहो नको, असू दे ना, उगाच माझ्यासाठी त्रास करून घेऊ नको. आधीच तुम्हाला माझ्यामुळे खूप त्रास सहन करावा लागतोय.
अहो, असं काय बोलताय? हा, तुम्ही पती आहात माझे, मी पत्नी आहे तुमची. तुमची सेवा करणं माझं कर्तव्य आहे. हो ना?
मानसी, बरोबर बोलतेस तू. तू तुझं कर्तव्य अगदी चोखपणे पार पाडतेस का, पण मी मात्र माझं कर्तव्य पार पाडण्यात असमर्थ ठरत चाललोय.
काय झालं? असं असं काय बोलताय?
काय होणार मानसी, रोजच्या सारखं विघ्नच. कुठे काय फरक पडला माहिती नाही, पण हिशोबात पन्नास लाख रुपयांचा तोटा आला.
जयंत, मला विश्वास आहे तुझ्यावरती. तुझी काहीच चूक नसेल, तू काहीच केलेलं नसशील. आणि मामा, मी मी हात जोडते तुमच्या पुढे, माझ्या जयंतला काहीच म्हणू नका. हा, काहीच म्हणू नका. यात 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 त्यांची काहीच चूक नाहीये. जयंत, तुला माहितीये हे जे काही होतंय ना, जे काही होतं आपल्याला आपल्या कारखान्यामध्ये जे काही तोटा वगैरे होतं ना, ते सगळं आपल्या घरावरती असलेल्या शनिचक्रामुळे,
शनीच्या कोपामुळे.
शनीच्या कोपामुळे आपल्या घरावरती शनीचा कोप आहे. आणि आणि जयंत, कुठल्या तरी दृष्टदेवतांची नजर लागली.
एक मिनिट मानसी, काय बोलतेस तू? हा शनी चक्र, दुष्ट देवता, अगं सगळी अंधश्रद्धा आहे ही. आणि या सगळ्या गोष्टींवर विश्वास आहे तुझा?
जयंत, माझा विश्वास बसत नव्हता आणि माझं काय, इवन इवन मामाचा सुद्धा विश्वास बसत नव्हता.
हा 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 माझा पण विश्वास बसत नव्हता.
हा, पण पण ते जगदीश जगदीश महाराज आहेत ना, ते इथे आले होते. हा, आपल्या घरी आले होते आणि त्यांनी सांगितलं आम्हाला की आमच्या घरावरती कुठलं तरी शनिचक्र वगैरे आहे. आणि त्यांनी हे पण सांगितलं की लवकरात लवकर ना यातून उपाय काढावा लागेल, नाही तर नाहीतर आपल्या तिघांपैकी एखाद्याचा जीव जाईल, असं ते बोलले, मी नाही, ते बोलले.
काय मग यावर उपाय?
उपाय त्यांनी सांगितलंय. उपाय म्हणजे कसं की त्यांनी एक बाहुली दिली आहे, ही वाली ही वाली बाहुली दिली आहे आणि या बाहुलीला कुठल्या तरी स्त्रीच्या काळजाचा स्पर्श आणावा लागेल, बस.
ही ही बाहुली काळजाचा स्पर्श म्हणजे म्हणजे कुणाचा तरी बळी घ्यायचा? नाही मानसी, वाटते तितकं सोपा नाहीये ते.
अहो, ते आम्हालाही माहितीये ना, हे वाटतं तितकं सोपं नाहीये, पण तिघांपैकी जर एखाद्याचा जीव वाचवायचा तर आपल्याला काहीतरी करावं लागेल.
अगं पण कुणाचा जीव घेणं म्हणजे इतकी साधी गोष्ट आहे का ती? आपण नाही घेऊ शकत कुणाचा जीव.
जयंत, तू कशाला काळजी करतोस? अरे मामाकडे ना याचा एकदम तोटका प्लॅन आहे, तू फक्त एकदा प्लॅन तर ऐक.
अगं पण मानसी, बरं सांग, काय प्लॅन आहे?
मामा
तशी माझ्या लक्षात एक बाई आहे.
बाई?
हो, ती आपल्या तुमची आई.
कोणती बाई? मामा, काहीतरी काय बोलताय तुम्ही? हो, तुमच्या जिभेला काही हाड आहे की नाही?
काय चुकीचं बोलले हा? अरे तसंही त्यांचं वय झालं आणि आपल्या तिघांपैकी जर एखाद्याचा जीव वाचवला, त्यांना आपल्या प्राणाचे बलिदान दिलेही तर काय फरक पडला?
हे बघ मानसी, मी माझ्या आईला सोडून इथं राहायला आलो याचा अर्थ असा नाही की मी स्वतःच्या हाताने तिचा जीव घ्यावा.
हो, मग या घरात माझा जीव गेलेला चालेल तुम्हाला? हा, पण तात्पर्य तर तेच ना.
आता असं म्हटलंय का मी?
बोला, माझ्यावरती प्रेम करतोस जय?
मानसी, हे काय विचारणं झालं का?
जे विचारते ते सांग, प्रेम करतोस?
हो ना, माझं प्रेम आहे तुझ्यावर.
काय करू शकतोस माझ्यासाठी?
मानसी, मी तुझ्यासाठी, तुझ्या सुखासाठी काहीही करू शकतो, पण माझ्या आईचा जीव नाही घेऊ शकत मी.
मला बाकी दुसरं काही नकोय, जे म्हणते तुला तेच करावं लागेल. जर तू माझ्यावरती प्रेम करत असशील जय, तर जे मी म्हणतेय तो तुला तेच करावं लागेल. करशील ना? बोल.
मानसी, मला समजून घे ना प्लीज.
काय समजून घेऊ?
अगं माझ्या आईचा जीव नाही घेऊ शकत मी.
का नाही घेऊ शकत? का नाही घेऊ शकत? तुझं प्रेम नाही का माझ्यावरती? हा, हो, तुझी चुप्पी आहे ना सगळंच काही सांगत आहे. अरे जय, तुझं माझ्यावरती कधी प्रेम होतच नाही रे. तुझं प्रेम होतं तर माझ्या पैशांवरती. तुझं प्रेम होतं, जे बोलतीये तेच बोलतीये.
मानसी, काय बोलतेस तू?
हेच खरंय. तुझं प्रेम माझ्या पैशांवरती होतं, माझ्या श्रीमंतीवरती होतं. आणि बरोबर आहे ना, ते माझा नवराच बोलतोय की बायको मेली तरीही चालेल, मग मी जिवंत राहून तरी काय उपयोग? हा, काय उपयोग? चाललीये चाललीये, मी आत्महत्या करायला चाललीये.
मानसी, आत्महत्या करायची गरज नाहीये तुला. ठीक आहे, माझ्या आईचा जीव गेल्याने जर तुझं समाधान होत असेल, तिच्या काळजाचा स्पर्श या बाहुलीला केल्याने जर आपल्या संसारावरील दुष्ट दूर होत असेल ना, तर घेईन मी माझ्या आईचा जीव.
बावली बावली बावली.
करेन या बाहुलीला तिच्या काळजाचा स्पर्श.
आयुष्यात मला नाही वाटत रे, मला नाही वाटत की मी आता जास्त काळ माझं आयुष्य जगेन म्हणून. पण या आयुष्याच्या वाटेवरती तुला एकटं सोडून जाताना मला धीर होत नाही बाळा. पण काय करू रे मी, सांग ना काय करू? माझ्यामुळे तुझे होणारे हाल बघितले की मन कसं कासावीस होऊन जातंय. आजपर्यंत या घरासाठी स्वतःच आयुष्य स्वतः गमावून बसलास रे तू. कदाचित कदाचित माझ्या गेल्याने तरी तुला सुखाने जगता येईल रे वासरू, सुखाने जगता येईल बाळा.
जयंता, खरंच तू आलास जयंता? अरे माझ्या माझ्याच डोळ्यावरती माझा विश्वास नाही रे. बाळा, तू एकटाच आलास, सुनबाई नाही आली का रे?
नाही, मला तुझी आठवण आली ना म्हणून मीच आलोय तुला भेटायला. पण आई, घरात कुणीच नाही वाटते.
आता या घरात राहण्यासाठी उरलं तरी कोण आहे रे? एक वासू होता, तो देखील आत्ताच बाहेर गेलाय. बाळा, तू दमला असशील, तू बस, मी पाणी घेऊन येते तुझ्यासाठी.
नाही, मला पाणी नको आहे.
अरे मग चार घास खाऊन घे बाळा.
आई, अगं आल्या आल्या काय लावली आहेस तू? मला भूक नाहीये अजिबात.
आई आहे मी तुझी. पोराचं पोट किती भरलं असलं तरी आईला आपली मुलं उपाशीच वाटतात.
आई, मला एक सांग, तुझा अजूनही माझ्यावर तितकाच जीव आहे का ग जो आधी होता?
हे काय वेड्यासारखं बोलतोय जयंता? आता मी काही माझं काळीज करून काढून दाखवू का रे तुला की माझा तुझ्यावरती जीव आहे की नाही म्हणून? खरं म्हणजे पोराच्या सुखातच आईचं सुख असते बाळा.
नाही, हे फक्त शब्दानं बोलण्यापुरतं मर्यादित आहे. पण प्रत्यक्षात मात्र जेव्हा एखाद्यावर जीव घेणं संकट येतो ना, तेव्हा कोणीच कोणाच्या संकटाला धावून जात नाही.
जयंता, असं कुठलं संकट आलं तुझ्यावरती की तू आज माझी परीक्षा पाहतोयस? आणि बेटा, तुला देण्यासारखं माझ्याजवळ माझ्या आशीर्वादाशिवाय दुसरं काय आहे रे?
आणि तुझ्या नुसत्या आशीर्वादानं माझ्यावर आलेलं संकट दूर होणार नाही आई.
मग काय हवंय तुला बाळा? सांग ना, काय हवंय रे?
तुला कसं सांगू आई, मी इथून निघून गेल्यानंतर मानसीशी लग्न केलं. माझा संसार अगदी सुखात चालू होता, पण अचानक एक दिवस बिझनेस मध्ये मोठं नुकसान झालं माझं. माझ्या प्रत्येक कामात अडथळे यायला लागले. दिवसेंदिवस नवनवीन संकट, आणि त्या संकटांचं निवारण करण्यासाठी माझी पत्नी एका मांत्रिकाकडे गेली. त्या मांत्रिकानं सांगितलं की आमच्या संसारावर शनीची वक्रदृष्टी पडली आहे, कुठल्या तरी दुष्ट देवतांचा वास आहे आमच्या घरात आणि त्यामुळे आमच्यावर हे नवनवीन संकट येत आहे. आणि त्या संकटांपासून मुक्ती मिळवण्यासाठी त्या महाराजांनी एक बावली दिली आणि सांगितलं की त्या बावलीला कुठल्या तरी स्त्रीच्या काळजाचा स्पर्श हवा.
म्हणजे म्हणजे तुला माझा प्राण हवा आहे तर बाळा? अरे त्या परमेश्वरानं आईचं काळजी तिच्या लेकरांसाठीच बनवलेलं आहे रे. आज ना उद्या या काळजावरती तुझाच तर अधिकार आहे. तुझ्या सुखासाठी नाही होणार रे मला वेदना. अश्रूचा एक थेंब देखील माझ्या डोळ्यात येणार नाही. जयंता, विचार करू नको आणि घे माझा प्राण आणि कर त्या बाहुलीला माझ्या काळजाचा स्पर्श.
नाही आई, मला तुझा प्राण नकोय, नकोय मला तुझा प्राण. पण मी काय करू तेच सुचत नाहीये ग मला.
जयंता, अरे विचार कसला करतोयस बाळा? मलाही तरी आता माझ्या तब्येतीवरती कितीही पैसा खर्च केला ना तरी काही उपयोग होणार नाही रे. त्यापेक्षा तुझं सुख मला महत्वाचं आहे बाळा. अरे विचार करू नको, घे माझा प्राण आणि कर त्या बाहुलीला माझ्या काळजाचा स्पर्श. पण बाळा, त्याआधी फक्त एकदा एकदा मला आई म्हणून कळकळून मिठी मार रे.
आई, आई,
जयंता, बस आता शेवटची एकच इच्छा आहे, तुझ्या मांडीवरती डोकं ठेवून मला निवांत झोपू दे.
ठीक आहे, तुला माझ्या मांडीवर झोपायचं आहे ना, ये. काय झालं आई?
काही नाही रे जयंता. जयंता, मला वचन दे.
कसलं वचन ग?
आधी मला वचन तर दे. जयंता, माझ्या नंतर माझ्या वासूला कधीच अंतर देऊ नको रे.
ठीक आहे, मी वचन देतो तुला.
आता मला काही नको, आता मला निवांत तुझ्या मांडीवरती झोपू दे.
उवा उवा पाहून देत आहे बे उवा.
होय, मी तर यांना कधीच माझ्या आयुष्यातून काढून टाकलं. मी तर माझ्या बायकोला सांगितलं की माझे आई वडील माझ्यासाठी कायमचे संपलेत, मग काय विचार करतो मी त्यांच्या चांगल्या मरण्याचा? नाही नाही, मला काही पर्वा नाहीये कुणाची. कुणी जगवत अथवा मरत, काही पर्वा नाहीये कुणाची. मला हवंय फक्त माझं सुख, माझी संपत्ती, मला मिळालेला माझा मान सन्मान. आणि हे हे सगळं मला जिच्यापासून मिळालं ती माझी बायको. बस बस, ठरला निश्चय.
काय झालं जयंत? का थांबलायस? करणार ना तू तुझ्या आईचा खून? बोल जयंत, करणार ना खून?
नाही नाही, शेवटी शेवटी किती झालं तरी तिने मला तिच्या उदरातून जन्माला घातलंय. तिने स्वतःच दूध पाजून मला लहानाचं मोठं केलं आणि मी मी स्वतःच्या स्वार्थासाठी तिचा खून करू? नाही करणार मी तिचा खून, नाही घेणार मी तिचा जीव.
का का नाही करणार? जयंत, तुझं माझ्यावर प्रेम नाही? बोल जयंत, तुझं माझ्यावर प्रेम नाही?
माझं प्रेम आहे ना तुझ्यावर.
नाही जयंत, तू खोटं बोलतोयस. तुझं प्रेम माझ्यावर नाही तर माझ्या पैशांवरती आहे. तुझं प्रेम माझ्या संपत्तीवरती आहे. हो जयंत, तुझं प्रेम माझ्या संपत्तीवरती आहे. माझ्या संपत्तीवरती तुझं प्रेम आहे जयंत.
नाही नाही, माझं तुझ्यावर प्रेम आहे.
जयंत, तुझं प्रेम माझ्या संपत्तीवरती आहे. तुझं प्रेम माझ्या संपत्तीवरती आहे जयंत.
नाही
जयंत, तुझं प्रेम माझ्या संपत्तीवरती आहे. तुझं प्रेम माझ्या संपत्तीवरती आहे जयंत.
नाही.
जयंत, तुझं प्रेम माझ्या संपत्तीवरती आहे. तुझं प्रेम माझ्या संपत्तीवरती आहे जयंत. जयंत, तुझं प्रेम माझ्या संपत्तीवरती आहे. तुझं प्रेम माझ्या संपत्तीवरती आहे जयंत. जयंत, तुझं प्रेम माझ्या संपत्तीवरती आहे. माझ्या संपत्तीवरती तुझं प्रेम आहे जयंत. जयंत, तुझं प्रेम माझ्या संपत्तीवरती आहे. माझ्या संपत्तीवरती तुझं प्रेम आहे जयंत. जयंत, तुझं प्रेम माझ्या संपत्तीवरती आहे. माझ्या संपत्तीवरती तुझं प्रेम आहे जयंत. जयंत, तुझं प्रेम माझ्या संपत्तीवरती आहे. माझ्या संपत्तीवरती तुझं प्रेम आहे जयंत. जयंत, तुझं प्रेम माझ्या संपत्तीवरती आहे. माझ्या संपत्तीवरती तुझं प्रेम आहे जयंत. जयंत, तुझं प्रेम माझ्या संपत्तीवरती आहे. माझ्या संपत्तीवरती तुझं प्रेम आहे जयंत. माझ्या संपत्तीवरती तुझं प्रेम आहे. माझ्या संपत्तीवरती तुझं प्रेम आहे जयंत. जयंत, तुझं प्रेम माझ्या संपत्तीवरती आहे.
ज्या बाळाला दूध पाजले, ज्या बाळाला दूध पाजले, क्रूर हृदयाने काळीज चिरले, जरी सुखाचा अशीच असते आई, अशीच असते आई. लेकरा कधीच समजत नाही, कधीच समजत नाही.